महात्मा फुले विचार मंच महाराष्ट्र राज्य संचलित सर्व जातीय वधूवर नोंदणी कार्यालय उद्घाटन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त Narayangav येथे शनिवार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी कुरेशी मार्केटजवळ बाबूभाऊ पाटे यांच्या शुभहस्ते उद्घाटन झाले. अध्यक्ष सचिन वऱ्हाडी, कार्याध्यक्ष आत्माराम संते, सचिव हेमंत कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्व संचालक, सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाबूभाऊ पाटे काय बोलताय ते पाहूया.
क्रांतीसूर्य क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची सुद्धा आपण जयंती आज साजरी करतो. या दोन्ही व्यक्तिमत्वांकडून आपल्याला शिकण्यासारखं जे आहे की आपण जगलंच समाजासाठी पाहिजे. प्रत्येक शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत जो सर्वसामान्य माणूस आहे तो केंद्रबिंदू मानून त्यासाठी काम केलं पाहिजे. आणि आजच्या दृष्टीने आजच्या दिवशी त्यांना त्यांचं पुण्यस्मरण असेल, त्यांना अभिवादन करायचं असेल तर मला वाटतं आपण सगळ्यांनी ही गोष्ट अंगीकारली पाहिजे की ज्यांनी त्या काळात ज्यावेळेस ज्या अनेक रूढी प्रथा परंपरा होत्या त्याला छेद देऊन त्यांनी ज्ञानाचा दिवा सर्वसामान्य कुटुंबातील सर्वसामान्य महिलांपर्यंत कसा जाईल यासाठी प्रयत्न केला आणि त्याची मुहूर्तमेढ पुणे जिल्ह्यासारख्या ठिकाणी आपल्याकडे होती. आणि आपण खऱ्या अर्थाने आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ असेल, पुण्यासारख्या ठिकाणी आपल्याकडे ह्या अशा मुहूर्तमेढी होत असतील तर आपण निश्चित स्वरूपात भाग्यवान आहोत की आपण ह्या सगळ्या परिसरामध्ये जन्माला आलो आणि आपल्याकडं ती विचाराची प्रगल्भता सातत्याने आपल्या प्रत्येक याच्यातून आपल्याकडे ते दिसून येते. त्याचं कारण हे आहे की आपल्याकडं ज्यांनी जमीन पेरली त्यामुळे पिकं आपल्याकडे चांगली येतात आणि त्या माध्यमातून प्रत्येक समाजामधून जी माणसं काम करतात ती माणसं मात्र निश्चित स्वरूपात उजव्या स्वरूपात आपल्या सगळ्यांना दिसतात. काम करत असताना आज ज्यांची जयंती आपण साजरी करतोय त्या दोन्ही मातांची खरं तर होते जिजाऊ म्हणून घडले शिवबा अशी उक्ती आपल्याकडे आहे. म्हणजे महिलांचा सन्मान, महिलांची महत्त्व या एका वाक्यातून अधोरेखित होत असते आणि त्या माध्यमातून आजही समाजामध्ये काम करत असताना आज ज्यांनी आपल्याला शिक्षणाचे धडे दिले, आजच त्यांच्या जयंतीनिमित्त आपण जे आपली सर्वसामान्य कुटुंब, सर्वसामान्य मुलं आपल्या जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकत असतात त्या माध्यमातून दरवर्षी आपण ह्याच दिवशी आपण एक आपल्या सगळ्यांचा सांस्कृतिक महोत्सव, कारण जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या मुलांना सांस्कृतिक महोत्सव शक्यतो होत नाही, त्या माध्यमातून आज आपण त्याचं आयोजन करत असतो आणि गेली 8-10 वर्ष आपण सातत्याने आयोजन करतो. आजही त्याचं आयोजन आहे. आपल्या सगळ्यांना त्याचं आमंत्रण देत असताना खरं तर ज्यांनी ज्यांनी काम केलं समाजासाठी ती लोकं अजरामर झाली आणि त्या माध्यमातून त्यांचाच वसा वारसा घेऊन आपण सगळेजण समाजासाठीच झटतो यासाठी आणि इथून पुढेही समाजासाठी आपण सगळे मिळून काम करू हा आपला एक ध्यास आपण सगळेजण घेऊ. आणि सावित्रीबाई फुले असतील, राजमाता जिजाऊ यांना आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने वंदन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. त्याचबरोबर आजचा एक उपक्रम आहे, सर्व जातीय वधूवर नोंदणी कार्यालयाचं आजचं उद्घाटन आहे. आणि हे खरोखर मी तेच त्यावेळेसही मी म्हटलं की समाजासाठी काम करत असताना कोरोनाचा कोविडचा काळ असेल किंवा बस्तवाडसारख्या ठिकाणी आपली मदत पोहोचवणं असेल, हे मोठी गोष्ट आहे. बघा, तुम्ही आम्ही एक एक माणूस काम करू शकत नाही, परंतु एकत्रित काम केलं. नारायणगावची लोक आजही त्या बस्तवाडला गेलं ना, मला त्यांचा फोन येतो, ती माणसं संपर्कात आहेत. बस्तवाडला गेलं किंवा ती माणसं आपल्या कार्यक्रमाला 2 वेळा माझ्या घरच्या कार्यक्रमाला सुद्धा ती लोक तिथून आली. विशीच्या उद्घाटनाला बस्तवाडहून आपली लोक इथे आली. हे काय तर नारायणगावकरांनी त्या बस्तवाड सारख्या ठिकाणी जाऊन आपण सगळ्यांनी मिळून जे काम केलं त्याची पोच पावते आपल्याला. आणि त्या माध्यमातून आजही एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून चालू होते. त्या उपक्रमाला सुद्धा मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना खरं तर ही सगळी मंडळी जे महात्मा फुले विकास मंचाच्या माध्यमातून तालुकाभर काम करतात त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच उंचीचं काम सातत्याने होत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही सांगाल त्या त्या ठिकाणी आपण सगळी मंडळी यांच्याबरोबर भक्कमपणे उभे राहू हा शब्द देतो. इथं बोलून खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी एक चांगला उपक्रम या निमित्ताने चालू होतो, त्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.